हॅलो, नमस्कार सगळ्यांचं, तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे Vaibhu chi duniya YouTube चॅनलमध्ये. Guys, welcome back again. तर आता माझी तयारी झालेली आहे आणि आज आहे संडे, तर मी चाललेली आहे पटापट घरी. घरी म्हणजे वाड्याला, कारण संडे आहे त्यामुळे. तर मागच्या पण संडेला मी गेली नव्हती, तर विचार केला आता तरी जाऊन येऊ दे आणि मग डायरेक्ट उद्या ऑफिसला तिकडनंच येते मी घरूनच. तर माझी तयारी वगैरे झालेली आहे आणि मी निघायचा विचारच करते. बसला जाणार आहे मी, बाईकवर नाही जाणार आहे, भाऊ नाही आहे. निघते घरी जायला. आणि मी वाड्यात थोडंसं आमचं एक फ्रेंडचा काल बड्डे होता, तर सो तो आज आम्ही करणार आहे बड्डे. तर आम्ही सगळ्याच फ्रेंड्ससुद्धा भेटणार आहे खूप दिवसानंतर. आम्ही एक लास्ट भेटलेलो तो आमच्या एका फ्रेंडच्याच बड्डेला भेटलेलो, त्यानंतर आम्ही भेटलेलोच नाही आहेत. त्यामुळे विचार केला आज ते पण होऊन जाईल आणि घरी जाणं पण होऊन जाईल. तर मी पटापट आता निघते. आता मी निघते आणि मी तुम्हाला जसं जमेल तसं मी तुम्हाला भेटते. जर बड्डे पार्टीमध्ये भेटता आला, म्हणजे बड्डे जेव्हा आम्ही सेलिब्रेट करू तेव्हा भेटता आलं तर नक्कीच भेटू, कारण भेटेन. कारण माझे जे फ्रेंड्स आहेत त्यांना खूप लाज वाटते व्लॉगमध्ये यायला, त्यामुळे ते येत नाही. म्हणून त्यांना ते विचारावं लागेल का मी रेकॉर्ड करू की नको, तुम्हाला चालेल की नाही, त्यावर सगळं डिपेंड आहे. तर म्हणून तुम्हाला मी प्रॉमिस तर करत नाही का मी ब्लॉग दाखवेन, म्हणजे तुम्हाला दाखवेन. माझे फ्रेंड सर्कल एवढे नाही आहेत माझे फ्रेंड्स, पण आहेत ते चांगले आहेत. आणि पण असे आहेत का आम्ही कुठे प्लॅनिंग केलं फिरायला जायचं का ते आमचं प्लॅन कधीच सक्सेस होत नाही, कॅन्सलच होतात. त्यामुळे आम्ही जास्त विचार पण करत नाही. तर आता मी निघते, तुम्हाला भेटतेच मी हो हो जिथे जमेल तिथे. आणि घरी गेल्यावर तर भेटणारच आहे. आज खूप दिवसानंतर मी घरचा व्लॉग टाकणार आहे. तर तुम्ही प्लीज शेअर सबस्क्राईब करा चॅनल आणि लाईक शेअरसुद्धा करा. भेटू आपण नंतर. तर गाईज, मी आता पालघरच्या बस स्टँडला पोचलेली आहे आणि मी बसची वाट बघते. तर आता बघू आता बस कधी येते. आता ही बस आलेली आहे, ती कोणती लावतात ते मला पण माहीत नाही, तर मी तेच बघते कोणती आता बस लागते. तर 9:15ची बस असते, त्यामुळे मी लवकरच आले. 5च मिनटं राहिलेत आता 9:15ला. तर आता बस लागली पाहिजे असं मला तरी वाटतं. मला पण वाटतं ही बस लागेल, बघू. बसला वगैरे जाणं म्हटल्यावर आपल्याला वेट करावंच लागतं. बस येते कधी काय कधी, तेव्हाच आपण जाऊ शकतो. तर गाईज, ही गालतऱ्याला डायरेक्ट बस जाणारी आहे. तर त्याच्यामध्ये गर्दी बघा, ती एक भरून पूर्ण गेली आणि ही पण आता पूर्ण भरून चाललेली आहे. सगळे धावत धावत आलेल्या बसायला.
तर आता पालघरवरून डायरेक्ट गालतऱ्याला बस केलेली आहे. गोवर्धन इको विलेज फिरायला खूप जण जातात, त्यामुळे मग त्यांना प्रॉब्लेम होता, तर यांनी एक बस करूनच टाकलेले आहेत. दोन तीन बस जातात पालघरवरून डायरेक्ट गालतरा. आता ही दुसरी बस चालली आहे माझ्यासमोरच. तर गाईज, मला फायनली बस भेटलेली आणि बस कधीपासून स्टँडलाच होती, पण ती लागायला खूप उशीर करतात, टायमावरच लावतात. मी 9:15चा टाईम होता, तो डायरेक्ट 9:30 झालेला आहे. आणि जर कोणाला गालतरा म्हणजे गोवर्धन इको विलेजला जर जायचं असेल तर आता पालघरवरून डायरेक्ट बस केलेली आहे गालतऱ्याला जायला. डायरेक्ट जे इको विलेज आहे तिकडेच गाडी थांबते. तर कोणाला प्लीज जायचं असेल तर पालघरवरून डायरेक्ट बस आहे. आता 9च्या नंतर दोन तीन बस आहेत. मी जस्ट बघितला, 9 वाजता एक बस गेली, लगेच ती जात नाही, ती भरून भरली म्हणून लगेच दुसरी लावली आणि ती पण पूर्ण पॅक झालेली. आता परत लावतील तर काय माहीत नाही. पण खूप पब्लिक जाते गोवर्धनला, मला माहीत नाही. मी गेले दोन तीन वेळा, पण मला एवढं हे नाही, पण कारण मी पावसाळ्यात गेले तर तिथे मूर्ती वगैरे काय नव्हत्या, त्यामुळे मला एवढा काय इंटरेस्ट आला नसेल. तर आता सगळे जातात तर मूर्त्या वगैरे असतात. जर कोणाला जायचं असेल तर प्लीज पालघरवरून तुम्हाला खूप इझी पडेल. बोईसरवाल्यांना जर जायचं असेल तर पालघरवरून खूप इझी पडेल, नाहीतर मग बोईसरवरून वाडा बस पकडा, वाडावरून हमरापूरला उतरा, मग हमरापूरवरून रिक्षाने जावं लागतं. त्यामुळे तुम्हाला पालघरवरून डायरेक्ट बस आहे, तर ती तुम्हाला खूप चांगलं आहे. तर प्लीज कोणाला जायचं असेल तर ते जाऊ शकतात पालघरवरून. 9 वाजता एक बस असते, 9च्या अगोदरच येऊन थांबायचं, म्हणजे बस आपल्याला आरामात भेटते. तर आता मला पण बस भेटलेली आहे वाड्या, तर आता मी चालले वाड्याला. तर तुम्हाला मी डायरेक्ट वाड्याला जाऊनच भेटते.
तर मी तुम्हाला सांगितलेलं, माझ्या फ्रेंड्स लोक व्लॉगमध्ये काय येत नाही आणि माझ्या फ्रेंडचा बड्डे होता, त्यामुळे आम्ही त्याचा बड्डे सेलिब्रेट करायला गेलेलो आणि त्यांना यायचं होतं. मग मी तुमच्यासाठी थोडंफार असं काय काय घेतलं आणि हा केक होता आणि आम्ही काय काय खाल्लं आणि मी घरी आली. नंतर पुढचा व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
तर गाईज, मी आता गावात पोचलेली आहे आणि मम्मी बघा मला घ्यायला आलेली स्टॉपवर. तर ती मला बोलली, तू चालवते का, मला कंटाळा आलेला. तर मी तिला बोलली, तूच चालव गाडी, मी मागे बसते. आणि आमच्या इकडचा रस्ता खूप खराब आहे, काय बोलून उपयोग नाही त्याला. आणि ही आमच्या इकडची वीट भट्टी आहे. हा माझं हे गेट बघा कुठे आहे, हे माझं गेट. आमचा हे पूल बघा किती खराब आहे, कधी बनतो काय माहिती. आणि हे रस्ता आमचा अख्खा पावसाळ्यात पाणी येते आणि वाहून घेऊन जाते. आणि हे माझं घरात एंट्रन्स गेट. फायनली मी आता घरी पोचले.
तर गाईज, आता मी घरी आली, मी झोपली वगैरे सगळं झालं. तर गाईज, आता मी घरी आली, मी झोपली वगैरे सगळं झालं. जस्ट उठली आणि बघितलं तर इथे पाऊस म्हणजे टिप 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 करायला लागलेला. तर मी उठली पटकन आणि मम्मीने कपडे वगैरे सुकत टाकलेले, सकाळी धुतलेले, ते पटापट काढले आणि आता बघते तर पाऊस गेलेला आहे. एवढा घाईघाईत केलं आहे. आणि आमचा कालू बघा कसा. कालू तो गेला तिकडे, कोणतरी आलं त्याला वाटला म्हणून तो बाहेर गेलेला आहे. मी उठली तर मी अशीच थोडीशी फिरते वगैरे आणि मग भांडी वगैरे पडला ती घशीन. माझा अवतार खूप विचित्र आहे, पण ते तुम्ही ॲडजस्ट करा. मग आमचे उर्वे पण झाकायचे होते, तर पटापट ते सगळं आम्ही करून घेतलं आहे, कारण की पावसाने वातावरण तर केलं आहे. आता बघू पडतो की नाही पडत, ते त्याच्या हातात आहे. पप्पा, अण्णा, पप्पा, फाल्यां वता नाही? हा भाई. ते मी आज खूप दिवसानंतर, मागे पण मी आलेली घरी, पण मी शेतावर काही गेलेली नव्हती. तर आता विचार केला आज आले तर मस्त अशी शेतावर फिरून येते, एक राऊंड मारून येते. मम्मीने काय काय लावले ते पण मला बघायचं आहे आणि ते मी तुम्हाला पण दाखवते, मम्मीने काय काय भाजीपाला लावला आहे. आणि मी चप्पल नाही घातलेली, सवय आहे की अशीच शेतात फिरायची, त्यामुळे मी चालले. आणि आमच्याकडे आंब्याची झाडं, हे बघा, यो एक आंबा आणि ट्रॅक्टर आमचा उभा आहे इथे. आणि इकडे मम्मीने काय लावलंय ते बघायचं मला आज, पूर्ण मला बघायचं आहे काय काय भाजीपाला लावलाय. ते भाजीपाला नाही आहे गाईज, हे आहे. हा, मी सांगते तुम्हाला काय. मला समजलं आहे काय आहे ते. मूग लावलेलं आहे पूर्ण. मूग लावला आहे, बरोबर आहे. मूग पेरला इकडे. आणि हे आमचं पेरूचं झाड, आंब्याचं झाड, हे सगळं मी तुम्हाला मे महिन्यात फिरवेनच. हे असं आमचं शेत आहे. आता इकडनंच जाते. खूप मजा येते गाईस गावाला मला, खूप म्हणजे खूप. फक्त कामं असतात, मला खूप बरं वाटतं. फक्त एवढंच असतं की कामं असतात थोडीफार, नाही तर मला खूप बरं वाटतं एकदम. आणि ते मी मम्मीला कधी कधी बोलते, मी ते वैसं सोडून येते, पण मम्मी बोलते थांब थोडे दिवस, नंतर ये, आता लगेच नको येऊ. तर
परत लग्न वगैरे असेल, माझंच लग्न होईलच कधी ना कधी, आज ना उद्या तर होणारच आहे. त्यामुळे मम्मी बोलते आहे तेवढे दिवस एन्जॉय करून घे, नंतर तर काय घरीच यायचं आहे तुला. आणि मम्मीने भाजीपाला कुठं पेरला आहे तोच मला माहीत नाही. ॲक्च्युली आता सगळीकडे वाल आणि मुगच पेरलं आहे, त्यामुळे आणखी बघा जे मी तुम्हाला दाखवलेले तूर, तूर म्हणजे जी तुरीची डाळ असते त्याच्या बघा आता तुरीची डाळीच्या शेंगा आलेल्या आहेत. आता ती मस्त अशी तुरीची डाळ रेडी होईल आणि हे खायला खूप टेस्टी टेस्टी लागतं. बघा पूर्ण आमच्या रस्त्याला, पूर्ण आमचा रस्ता आहे, तर तिकडे पूर्ण असं लावलेले आहेत तुरीची झाडं. मम्मीने वाटतं, मला वाटतं मम्मीने भाजीपाला तिकडं त्याच्यामध्ये पेरलेला आहे. आता मी तिकडे उतरत नाही, तर तिकडंच कुठंतरी पेरला असेल. आणि ही तुरी मस्त अशी तुरीच्या शेंगा व्हायला लागलेल्या आहेत. तुरीच्या शेंगांना मी तुम्हाला सांगितलेलं मागच्याच व्लॉगमध्ये, मी तुम्हाला एक मागच्याच व्लॉगमध्ये सांगितलेलं का प्रत्येक गोष्टीला 2-3 महिने लागतात. फक्त ज्या तुरीच्या शेंगा आहेत, 2-3 म्हणजे खूप कमी बोलली, 6 महिने आमचं भात असतो, 6 महिने वालमूग असतो, असं असतं. आणि जे तुरी आहेत त्या वर्षभर असतात, वर्षभर. तर हे पावसाळ्यात ज्या पेरलेल्या त्या आत्ता शेंगा आलेल्या आहेत त्यांना. तर मी बोललेले की तुरींना खूप टाईम लागतो आणि हे झालेले पण बघा किती मोठ्या मोठ्या. मी असं वाटते जंगलातून चालले, मला असंच फील येते, अशीच फिलिंग येते मला. म्हणजे आमची विहीर पण पूर्ण खोल गेलेली आहे. तर मी दाखवते, ही आमची विहीर आहेच हा, पूर्ण जंगल जंगल झालेलं आहे. आता हे सगळं गवत सुकेल तेव्हा सगळं गवत पेटवून द्यायला लागेल, तेव्हा मस्त असं होईल. आणि आता असं वाटते की जंगलात चालले मी. जंगल नाही हा, आम्ही यंदाच हा रस्ता बनवला आहे, नाहीतर आमचा हा रस्ता नव्हता, तर तो यंदाच बनवला आहे. आणि मग विचार केला ही जागा मोकळीच होती, तर मग माझ्या आजोबांनी इकडे पण तुरी पेरून टाकल्या, म्हणजे तुरी येतील जास्त. आणि इकडे आणि इकडे पण हे बघा लास्टपर्यंत आमचं शेत आहे, त्या लास्टपर्यंत डोंगरीपर्यंत. तर इथे पण वाल मूग असं पेरलेलं आहेच. या सीझनमध्ये आम्ही हेच पेरतो, वाल मूग वगैरे. तर बघा, आणि मे बी मला वाटतं तिकडचा शेत आहे त्याच्यामध्ये काहीच पेरलेलं नाही मला असं वाटतं. आणि सनसेट बघा किती भारी दिसते, किती भारी.
किती मस्त असं आकाश दिसतंय. आणि आता माझं फिरून वगैरे झालाय. मी जास्त नाही आतमध्ये गेले, कारण खूप जंगल जंगल आहे, पूर्ण झाड आकाश दिसतंय. आणि आता माझं फिरून वगैरे झालाय. मी जास्त नाही आतमध्ये गेले, कारण खूप जंगल जंगल आहे, पूर्ण झाडं पावसाळ्यात जी आलेली ती सगळी म्हणजे ते अजून पेटवलेले नाही आहेत, त्यामुळे ते जंगल जंगल दिसते. त्यामुळे मी गेली नाही तिथपर्यंत आतमध्ये. आता विचार केला तर मी गपचूप घरी जाते आणि घरातली जी कामं पडल्यात ती करते. भांडी वगैरे पडल्या, झाडू मारायचा आहे, भांडी पण घासायची आहेत अजून. ते टाकून मी इकडे आलेली राऊंड मारायला. मम्मी गेली माझी गाय घेऊन, तर आजी मला शिव्या देईल का, गेली कुठं काय माहिती, आवाज देत असेल मला घरात, पण मी घरात नाही भेटणार त्यांना. आता मी घरी जाते आणि पटापट कामं करते आणि मग आजीसोबत थोड्याशा गप्पा मारेन. आजीला पण हो, मला आत्ता समजलं की इकडे पण बघा काय काय पेरले हे. हे बघा, मी का असे भाजीपाला नाही लावलेला, फक्त पालेभाजी लावलेली. तर ती रोज बाजारात, म्हणजे रोज नाही, दर शनिवारी बाजारात जाते, तर ती विकून येते. तर मला तरी वाटतं बहुतेक ती भाजी संपत आले. पालेभाजी एकच कुडा असतो, एकदा जर आपण काढली का ती परत येत नाही, त्यामुळे ती एकदाच काय असेल ते एकदाच आपल्याला भेटतं उत्पन्न. जर पूर्ण कुंडी खाली केली तर एकदाच, नाही तर मग थोडं थोडं करून विकलं तर भेटतो, पण परत ती येत नाही. एकदाच आपण काढू शकतो. अजून वांगी वगैरे मम्मी लावणार आहे, आता ती कधी लावणार आहे ते मला सुद्धा माहीत नाही आहे. जेव्हा लावेल तेव्हा मी नक्कीच दाखवेन तुम्हाला. तर मी पोचलेली आहे घरी. मी आता कामं करते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. तर आजचा पूर्ण दिवस संपलेला आहे आणि मी घरीसुद्धा आली, मी तुम्हाला दाखवलेच सगळं. शेतावर पण मी गेलेली फिरायला आणि मम्मीला मी घेतलं तो व्लॉग. मम्मी इकडे नाही तर आमचा पसारा बघा, मागे किचन आहे हा आमचा.
दिसत होते.
तसाच पसारा असतो. आणि मम्मीसोबत मी विचार केला आता आज मम्मीसोबतच व्लॉग एंड करते. आमचं जेवण वगैरे सगळं झालं आहे. मम्मीला मी बोलली भांडी नको घासू, तर ती तरी भांडी घासते. तर मी तिला बोलली ये पटकन आपण व्लॉग एंड करू आणि नंतर मग तुला करायचं आहे ते कर तू, मग मी जाईन झोपायला. तर मम्मी बाय बाय बोल सगळ्यांना, good night bye.
Bye bye, good night.
तर सगळ्यांनी पण मम्मी सांग त्यांना सबस्क्राईब करायला चॅनल सबस्क्राईब.
मला येतच नाही बोलता.
मम्मीकडून मी सांगते गाईस तुम्हाला, प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा, जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब नाही केला तरी चालेल, पण शेअर करा.
शेअर कर.
शेअरने तरी सबस्क्रायबर वाढतील माझे, त्यामुळे मी सांगते. तर गुड नाईट एव्हरीवन आणि आपण भेटू आता उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.
बाय.